नमस्कार मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना ज्या आहेत ते राबवण्यात येतात. तर आता या संदर्भात एक अपडेट आलेली आहे. ज्या कामगारांना आपली नवीन नोंदणी करायची असेल किंवा रिन्युअल करायचं असेल तर त्यांच्यासाठी जी काही नवीन आणि रिन्युअलची प्रोसेस जी आहे ते बंद करण्यात आलेली आहे. तर आता जे काही कामगार असतील ज्यांना नोंदणी करायची असेल ते कशा पद्धतीने करणार आहेत, कुठे करायची, कोणती कागदपत्रे लागणार आहेत इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आतापर्यंत जे काही वेबसाईट आहे कामगार कल्याणची, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कोणीही या ठिकाणी डायरेक्ट नवीन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून स्वतः नोंदणी करू शकत होते. परंतु आता ही सुविधा बंद करण्यात आलेली आहे. आता स्वतः तुम्हाला करता येणार नाही. स्वतः या ठिकाणी भरपूर एजंटच्या माध्यमातून भरपूर पैशाची या ठिकाणी भ्रष्टाचार होत होता. सरकारच्या ते लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी ही जी काही नोंदणी आहे ती बंद केलेली आहे. भरपूर कामगारांच्या तक्रारी गेल्या की कामगारांच्याकडून एजंट लोक जे आहेत ते भरपूर प्रमाणात पैशाची उकळ करत आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कामगारांना या अंतर्गत नोंदणी करायची आहे आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून जे काही योजना राबवण्यात येतात त्या योजनेचा लाभ घेण्याकरिता त्यांची नोंदणी असणं गरजेचं आहे. तर याची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक तालुक्याला जे आहे ते सरकारच्या माध्यमातून तालुका कामगार सुविधा केंद्र हे ऑफिस उघडण्यात आलेलं आहे. या ऑफिसवरती जाऊनच तुम्ही तुमचं रिन्युअल असेल किंवा फ्रेश नोंदणी असेल ते करू शकता. तर आता यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर तुमची नवीन नोंदणी असेल तर तुम्हाला तुमचं ओरिजिनल आधार कार्ड, त्यानंतर 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र. तर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला ग्रामसेवक यांच्याकडून हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र भेटू शकते. आणि शहरी भागामध्ये जर राहत असाल, महानगरपालिका किंवा नगर परिषद, नगरपालिका अंतर्गत जे कोणी इंजिनियर असतात किंवा कॉन्ट्रॅक्टर असतात यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जे आहे ते घेऊ शकता. त्यानंतर तुमचा एक पासपोर्ट फोटो लागणार आहे आणि एक आधार कार्ड, पासपोर्ट फोटो आणि राशन कार्ड, एवढ्या प्रकारचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला कामगाराची नवीन नोंदणीसाठी लागणार आहे. आणि हेच डॉक्युमेंट रिन्युअल फॉर्म असेल तर त्यांनासुद्धा हेच डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. यामध्ये फक्त जे काही 90 दिवसचं सर्टिफिकेट आहे हे महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला रिन्युअलच्या फॉर्मसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तर एवढे तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुमच्या तालुक्याच्या जे काही कामगार सुविधा केंद्राचं ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तुमची नोंदणी यशस्वीरित्या करून घ्यायची आहे. तर आता महत्त्वाचं तुम्ही म्हणाल की हे ऑफिस कुठे आहे हे आपल्याला माहीत नाही आहे, कोण अधिकारी आहे, काय आहे, कोणाकडे चार्ज आहे. तर यासाठी तुम्हाला इमारत व बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवरती यायचं आहे. तिथे कॉन्टॅक्ट अस नावाचा ऑप्शन दिलेला आहे, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुमचं एक्सेलची शीट आहे ते तुम्हाला संपूर्ण आपल्या महाराष्ट्राची जी काही यादी आहे ते डाउनलोड होऊन जाईल. यामध्ये तुम्हाला तुमचा जे काही तालुका असेल ते शोधायचा आहे. तालुक्या शोधल्यानंतर तुमचा कोणता अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याचं नाव, त्या अधिकाऱ्याचा मोबाईल नंबर, ईमेल ID असेल, त्यानंतर त्याच्या ऑफिसचा पत्ता असेल, संपूर्ण डिटेल तुम्हाला त्या एक्सेलच्या फाईलमध्ये मिळून जाईल.
त्या अधिकाऱ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डायरेक्ट त्या ऑफिसला सुद्धा व्हिजिट करू शकता आणि तुमची जी काही नोंदणी असेल, एकदा का कामगार कल्याण विभागामध्ये नोंदणी कामगाराची झाली की त्या कामगार मंडळाच्या माध्यमातून जे काही विविध कल्याणकारी योजना असतात, जसे की विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप असते किंवा मुलींसाठी काही योजना असतात, इतर सर्व योजनांचा लाभ जे आहे ते या ठिकाणी कामगार असेल किंवा कामगाराची मुलं असतील त्यांना मिळतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर कामगार असाल किंवा तुमच्या ओळखीचे कोणी कामगार असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा अडचणी असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.